बातमी जयंत पाटील यांच्या संदर्भातील. रिक्षा गुलाबी, जॅकेट गुलाबी, फुल मात्र पांढरं. जयंत पाटील यांनी अजित पवारांना कोपरखळी लगावली आहे. जयंत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना हे वक्तव्य म्हणत कोपरखळी लगावली आहे. रिक्षा गुलाबी, जॅकेट गुलाबी, फुल मात्र पांढरे. जयंत पाटील यांनी अजित पवारांनाही कोपरखळी लगावली आहे. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्याबाबतचे अनेक वक्तव्य नेहमी समोर येत असतात आणि त्याच वेळी आता जयंत पाटील यांनी अजित पवार यांना टोमणा मारलेला आहे. रिक्षा गुलाबी, जॅकेट गुलाबी, फुल मात्र पांढरे म्हणत जयंत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोमणा मारलाय.
त्या संदर्भात तुम्ही कसं?
रिक्षा गुलाबी, जॅकेट, सगळ्या गुलाबी गोष्टी होत आहेत आणि रंगाला माझं काही ऑब्जेक्शन नाही. कुठला रंग वापरायचा तो ज्याचा त्याचा चॉईस आहे, पण फुल पांढरं वापरलंय त्यामुळं थोडासा फरक दिसतोय त्यातून, काही हरकत नाही. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या योजना कधी आठवल्या तर लोकसभेची मतमोजणी झाल्यावर. लोकसभेची मतमोजणी झाल्यावर आपला महाराष्ट्रात नक्की पराभव अटळ आहे.